बघितलं हे लोक आपल्याकडे बघतात. आता एवढा कोणाला भनक तर पडली नाही की असं असं सीन आहे. अचानक लाईट बंद हॉटेलची, असे धावलो ना. आणि तेव्हा मी फर्स्ट टाइम गेलो तर आम्हाला माहिती पण नाही की घोटी गाव लागलं की सामान लावतात म्हणून, कारण तिथे चोरी होते पर्टिक्युलर एरियामध्ये, घोटी गावमध्ये.
हा, चोरी. हम्म.
त्या लोकांनी एवढ्या मोठमोठ्या गुप्त्या बिप्त्या, मला माहीत नाही. अरे एवढा पहिल्याच वर्षी एवढा एक्सपिरियन्स आला ना, देव भूत ही चोरी मारी सगळं एक्सपिरियन्स झालं सगळं, मग खतरनाक ते. मग नंतर पुढे जेव्हा आम्ही गेलो ना, सेवे नशीब मागून सेवेकरी आले आमचे बाईकवरनं, ते बोलले चला तुम्ही काय थांबले. आणि नंतर जे हॉटेलमध्ये बसलेले ना ते सगळी जण आहे ना double double triple triple seat, आमचे सेवेकरी होते म्हणून ते लोक जवळ आले नाही, हसून गेले आमच्याकडे. हसून गेले तेव्हा पोरं समजले, म्हणतात आम्ही आपण तावडीत गावलेलो तेवढा घाबरलो.
कोण होते ते लोक लूटमार करणारे?
हा गावातले तिथे हिसाब का माहिती आहे गावात
हा, लूट मार करतात.
हे पाणी आहे का रे त्याच्यात?
घोटीगावचा, जो सगळ्यात जास्त पालखी
हो.
प्रीती,
चोरेल ना तो
हा.
जरा पाणी.
श्रेष्ठ मानला जातो त्या गावात, असा
हा,
अरे, त्याच्यात पाणी.
हिसाब हा.
पालखी चोरतात.
हा पालखी आमच्याकडे खारची चोरली आहे एक, साईंच्या पादुका चोरी केल्या त्यांनी रात्री,
त्या जोशमध्ये होत.
हा.
अशी ठेवलेली ना, सगळे झोपलेले, पादुका घेऊन कड्डे.
हा.
मग पुढे जात नाही ना काय पालखी.
एकदा चोरी झाली की.
पाणी.
पोरगा मेला जरी ना पालखी
बाबू, ह्याच्यातून घेऊ ना बाबू.
हे.
ऍक्सिडेंट बिक्सिडेंट झाला, पालखी कधी जात नाही, परत येते, कधीच नाही जाणार पुढे पालखी.
हा.
जिथे काही बोलतो ना गालबोट लागलं ना तर गणपतीचं असू आपलं थोडं जरी झालं आपण डायरेक्ट आपण विसर्जन करतो, गालबोट लागलं बोलतो ना आपण, तसं आहे शिर्डीचं पण.
हा. हा. हा हा.
ऍक्सिडेंट झाला नाही येत.
हो.
इथून एक जण फाटलाय, मी ह्याच्याने गेलेलो नॉर्मली ना, बाईकवाला, बाईकवाल्यांचे ऍक्सिडेंट कॉमन आहेत शिर्डी रोडला, असाच फाटला इथून असा बाईकवाला, हा ढेंगा आहे ना असा इथपर्यंत पोटापर्यंत.
हम्म. हम्म.
शाह.
अरे बिचारा.
वा.
हा.